तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ, ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे, एवढं मला कळतं.
नाही ना, मला काय फक्त माझी विनंती, मला गरीबाला काय बोलणार का, लय झोपड्यातला माणूस आहे मी.
का बरं माहिती भाऊ, काय ऐका ना प्लीज, काय नाही बोलणार भाऊ, प्लीज. बरं ऐका ना, अरे यार भाऊ, भाऊ विषय असा आहे बरं का.
तुम्ही मला काहीतरी करता उद्योग माझा. नाही, तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ, शंभर टक्के रिप्लाय देणार.
अरे यार भाऊ ऐका ना,
मी म्हणत होता या बाबाचा मला का अजून फोन येत नाही, का येत नाही, पण आलाच नाही.
आणि तुम्ही पुणेकर म्हणून अं, आणि जाऊ दे आता काय बोलू, एक सांगू तुम्हाला, तुमच्यामध्ये माझा फार जीव आहे बरं का, I love you भाऊ म्हणून मोठे.
सांगा बाबा काय. अरे thank you, thank you sir.
<laughs>
Ramesh Patil हे महाराष्ट्रातले अ, नेते आहेत आणि ते बोलतात, पण मा- मी मला वाटत होतं कधीतरी त्या अ, रमेश पाटील साहेबांचा मला फोन येईल आणि तो आलाच. आल्यानंतर मी पहिली त्यांची माफी मागितली की तुम्ही सगळ्यांना शिव्या देता, मला प्लीज शिव्या देऊ नका, मी तुमची माफी मागतो, मागं जर काय चुकलं असेल तर. ते तिकडनं म्हणले I love you, म्हणलं चला thank you, वाचलो मी.